हे पहा. टाटा करताय ना, टाटा कर. बाय कर, बाय. पप्पी दे, पप्पी. आणि पप्पी दे द्यायला. पप्पी अशी हातानं कशी देतो तू?
Thank मध्ये त्याला.
हा.
नाही म्हणत.
हा, बोलून दाखव बरं. हा, तो हे कान कोणचा आहे कान? आणि डोळे कुठे येतोय? डोळे या, नाक आणि तोंड कोणतं येतो तोंड? आणि दात कुठे तुझे दात? दाखव, हात लावून दाखव हात. तोंडात आहे का? तोंडात आहे. हात कोणचा आहे तो आला हात? ये. आणि बोट कोणचे ते बोट? बोट हा ये का? हा हा, पायाची बोट. पाय कोणचा आहे तो हा? कुठे? वर करून दाखव, वर करून दाखव. ये का? हा. आणि केस कुठे येतो हे? आणि डोकं कोणचं येतो? पा, अजून 2 वर्षाचं बी नाही झालं ते. हा. आणि अजून काय राहिलं? हा, चिच्ची. चिच्चीने आणली ना आपण? चिच्चीने आणली ना?
बापा.
हा.
पप्पा.
पप्पा कुठे येतोय? भूर गेले. कुठे गेले? हा, कुठे? मळ्यात. कुठे? मळ्यात गेले का? हा, नाचून दाखव मग दर्शक आता. नाचून दाखव, नाचून दाखव दर्शक. नाचून दाखव, नाचून दाखव बरं. उभं राहा, नाचून दाखव बरं. दाखव. नाचून दाखव ना. नाही नाचायचं. आणि टाटा कर आता, टाटा कर. कर टाटा तू.